हे बघा, मग मी काय करणे ना मी का कोणी. हे बघा, हे गार्डन आहे. पार्किंग आहे. पहा किती इथं हे झाड आहे इथं. एका निघून गार्डन आहे. हे बघा, खाली उतरली मी. हे पहा आमची पार्किंग, मोठी पार्किंग हे बघा. सगळ्यांच्या गाड्या बसल्या याच्यामध्ये. हे पहा, पार्किंगमध्ये आले मी. हे आमचा गाडा आहे, म्हणजे पहिल्यांदा वेळेस घेतला होता आमचा गाडा ह्यो. तर ठिकाणी गाडा घेतला तर पण त्याच्याकडून काही होणार नाही, म्हणून त्याच्यामुळं हे केला. पाहिजे. इथं कोणाची तरी काही टोपी पण आहे आमच्या गाड्यावर. हे पहा, इथं मंदिर आहे. हा मंदिर म्हणजे आता बंद केलेला आहे. नंदी आहे इथं. हे बघा, आहे ना, आम्ही राहतो तिथंच देव आहे का. हे का पहा किती भारी मंदिर आहे. देव आहे इथं, कळस आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. बघा इथं किती भारी आहे. हे का पहा, इथं गणपती आहे इथं. इथं इथं हे पहा, इथं पेटी आहे दान दान धर्म करण्यासाठी. हे पहा, सोन्याचा गणपती आहे. पाहिलं का, आम्ही राहतो तिथं देव इथं. आम्ही राहतो तिथं. आता दार लावून घेते मी. किती छान आहे बघा, किती भारी आहे इथं.
असं आहे आमच्या इकडे. किती भारी.